तर मित्रांनो, माझ्या हातात बघू शकता, ही आहे एखादी अळीचा जेव्हा जन्म होतो त्या आधीचं हे त्याला larva. Yeah, what we called it?
That's a pupa.
Pupa, pupa.
Pupa or chrysalis.
Chrysalis.
And that's the maggot.
And that's a maggot. Up from that chrysalis it will come after certain days.
Yeah.
काही दिवसानंतर अशा प्रकारचे अळ्या तयार होतात आणि त्यानंतर हळूहळू पंख फुटल्यानंतर उडतात.
Into a fly.
तर बघू शकतात, मोठ्या प्रमाणात त्यांनी अळ्या आणल्या आहेत आणि ते फिशिंग करत आहे. बघू शकतात, त्यांना मी कॅप्चर करत नाही आहे. तर अशा प्रकारे ते फिशिंग करतायत. बघू शकता, सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये ते त्यांचा छंद जोपासत आहेत आणि ते फिशिंग करतायत आणि नंतर ते सोडून देणार आहेत. आता वाटतंय की त्यांना मासा सापडलेला आहे. बघूया की कशा प्रकारचा मासा आहे. सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये त्यांनी हा मासा पकडलेला आहे. बघू शकतो आपण, मासा पकडला आहे. हे बघा. आणि अशा प्रकारे त्यांनी हा मासा पकडला आहे. Wow, wow. Which fish is this?
Perch.
Perch. Wow. Thank you. आणि त्यांनी पुन्हा तो सोडून दिलेला आहे मित्रांनो. म्हणजे ते फक्त त्यांचा छंद जोपासत आहेत इथे आणि नंतर पुन्हा त्यांनी तो मासा आपण बघितला, सोडून दिला आहे. तर अशा प्रकारे एक मनोरंजन, विरंगुळा निसर्गाच्या सानिध्यामध्ये ते त्यांचा जोपासत आहेत. धन्यवाद.